मित्रांनो, सध्या राज्यात महाविकास आघाडी असो या महायुती, कुठल्याच आघाडीत किंवा कुठल्याच युतीत आलबेल नाही असं आपल्याला दिसून येत आहे. मित्रांनो, दिल्लीत शरद पवार हे नरेंद्र मोदींची भेट घेत आहेत, तर इकडे राज्यात उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीसांची भेट घेत आहेत. शरद पवार हे उद्धव ठाकरे यांना आपली ताकद दाखवत आहेत, तर उद्धव ठाकरे हे शरद पवारांना आपली ताकद दाखवत आहेत. इकडे महाराष्ट्रात छगन भुजबळांनी एक वेगळं रान उठवून ठेवलेलं आहे, तर उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीसांची घेतलेली भेट हे एकनाथ शिंदेच्या चिंतेत भर टाकत आहे. पण मित्रांनो, या सर्व गोष्टींचा फायदा भारतीय जनता पार्टी ही आपल्यासाठी कशी करून घेत आहे? छगन भुजबळांचा वापर हा अजित पवारांच्या विरोधात व उद्धव ठाकरे यांच्या भेटीचा वापर हा एकनाथ शिंदेच्या विरोधात कसा भारतीय जनता पार्टीला होत आहे, हेच मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब मंचावर. मित्रांनो, 23 नोव्हेंबरला महाराष्ट्र विधानसभेचा निकाल लागला. महायुतीला भरभरून बहुमत मिळालं. भारतीय जनता पार्टीला 132 जागा, एकनाथ शिंदेंना 57 जागा, तर अजित पवारांना 41 जागा मिळाल्या. एवढं भारी बहुमत मिळाल्यानंतरही आणि मुख्यमंत्री कोण असेल हे पाहण्यासाठी तब्बल 12 दिवसांचा कालावधी हा लागला आणि 5 डिसेंबरला देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. त्यांच्यासोबत अजित पवार व एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री झाले. पण त्यानंतर या मंत्रिमंडळाचा विस्तार होण्यासाठी आणि आणखी मंत्र्यांचा शपथविधी हा होण्यासाठी तब्बल 10 दिवस लागले. 15 डिसेंबरला जे इतर मंत्री आहेत, अजित पवारांचे असतील, एकनाथ शिंदेचे असतील, त्यासोबत भारतीय जनता पार्टीचे असतील, या मंत्र्यांनी 15 डिसेंबरला आपल्या मंत्रिपदाची शपथ घेतली आणि या शपथविधीनंतर महाराष्ट्रात सुरू झाले ते नाराजी नाट्य. तिकडे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत तानाजी सावंत असतील, त्यासोबतच विजय शिवतारे असतील, अशांनी आपली नाराजी ही दाखवली आणि हे आमदार नाराज झाले. त्यासोबतच तिकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत छगन भुजबळ नाराज आहेत आणि ते मोठ्या प्रमाणात आपला संताप हा अजित पवारांच्या विरुद्ध व्यक्त करत आहेत. पण मित्रांनो, यामध्ये भारतीय जनता पार्टी सेफ राहत आहे आणि कुठंतरी अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची ताकद कमी करण्याचं काम व सध्या अजित पवार व एकनाथ शिंदे ही मंत्रिपदासाठी आणि चांगल्या चांगल्या खात्यांसाठी जी बार्गेनिंग भारतीय जनता पार्टी बरोबर करत आहेत, या बार्गेनिंगमध्ये कुठंतरी अजित पवार व एकनाथ शिंदेंना मांगर लोटण्याचं काम भारतीय जनता पार्टी करत आहे. सध्या छगन भुजबळांच्या नाराजीमुळे अजित पवार चांगल्या प्रकारे अडचणीत हे सापडले आहेत.
छगन भुजबळ हे आपल्या ओबीसी मतांची ताकद ही अजित पवारांना दाखवत आहेत. आज छगन भुजबळ हे नाशिकमधून बोलत असताना त्यांनी सांगितलं की जेव्हा अजित पवार हे कुठलाही निर्णय घ्यायचे, राज्यसभेच्या खासदारकीचा जेव्हा निर्णय घेतला तेव्हा कुठल्याच निर्णय प्रक्रियेत मला सम्मिलित करून घेतलं नाही. जेव्हा मला राज्यसभेवर जायची इच्छा होती तेव्हा मला राज्यसभेवर पाठवलं नाही. तुम्ही महाराष्ट्रातच राहा, तुम्ही लढाऊ वृत्तीचे या, तुम्ही येवल्यातून लढा असे मला सांगण्यात आले. आता मी लढलो, मी जिंकलो तेव्हा मला मंत्रिमंडळातून वगळण्यात आले. आता मला सांगत आहेत की तुम्ही राज्यसभेवर जा. आता मला राज्यसभेवर पाठवायचे होते तर मला विधानसभा निवडणुकीत का लढवले, असा सवाल हे छगन भुजबळ अजित पवारांना विचारत आहेत. तसेच माझ्यासाठी सुनील तटकरे असतील, प्रफुल्ल पटेल असतील, यांनी खूप प्रयत्न केला. माझा मंत्रिमंडळात समावेश व्हावा यासाठी हे दोघंही नेते इच्छुक होते. त्यासोबतच देवेंद्र फडणवीस यांनी देखील शेवटच्या क्षणापर्यंत माझ्यासाठी प्रयत्न केले, असे आरोप करत छगन भुजबळांनी प्रफुल्ल पटेल व सुनील तटकरे यांना तर क्लीन चिट दिली. तसेच छगन भुजबळ यांनी देवेंद्र फडणवीसांचं कौतुकही केलं. फक्त एकाच नेत्यांवर निशाणा साधला आणि ते नेते म्हणजे अजित पवार. आता कुठंतरी या सर्व कारणांमुळे येणाऱ्या काळात अजित पवार हे Dammage होऊ शकतात. ओबीसी समाज हा अजित पवारांच्या विरोधात उभा राहू शकतो आणि त्यामुळेच खाते वाटपात भारतीय जनता पार्टीला याचा उपयोग होऊ शकतो. आता मित्रांनो, हे झालं अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं. आता असंच काहीतरी एकनाथ शिंदे यांच्या विरोधात पण झालेलं आहे. मित्रांनो, काल उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. या भेटीनंतर एकनाथ शिंदेच्या चिंतेत नक्कीच मित्रांनो भर ही पडली असेल. सध्या मित्रांनो एकनाथ शिंदे हे चांगल्या खात्यांसाठी अडून बसलेले आहेत. आता चांगले खाते कुठले तर नगरविकास असेल, त्यासोबतच गृह असेल, महसूल असेल, अशा खात्यांवर एकनाथ शिंदे यांनी आपला दावा हा केलेला आहे. एकनाथ शिंदे हे सुरुवातीपासूनच नाराज आहेत. जेव्हा निकाल लागला तेव्हा एकनाथ शिंदे यांची मागणी होती ती मुख्यमंत्री पदाची. त्यानंतर एकनाथ शिंदेंनी आपला मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडला. त्यानंतर एकनाथ शिंदे गृहमंत्री पदावर अडून बसले. त्यानंतर महसूल पद, अशा वेगळ्या वेगळ्या चांगल्या चांगल्या खात्यांची मागणी ही एकनाथ शिंदेंनी केली. मात्र 132 जागा असल्यामुळे कुठलंही चांगलं खातं, ज्यामध्ये महसूल खातं असेल, गृह खातं असेल, असे खाते सोडण्यास भारतीय जनता पार्टी तयार नाही आहे.
मित्रांनो, जेव्हा देवेंद्र फडणवीस यांचा शपथविधी झाला त्या दिवशीही एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घ्यावी म्हणून भारतीय जनता पार्टीला एकनाथ शिंदेंची मोठ्या प्रमाणात विनवणी हे करावी लागली. त्यामुळेच मित्रांनो, कुठंतरी एकनाथ शिंदेंना Dammage करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी घेतलेली देवेंद्र फडणवीसांची भेट याचा वापर हा केला जाऊ शकतो आणि त्यामुळे जे चांगले चांगले खाते आहेत हे या माध्यमातून भारतीय जनता पार्टी ही आपल्याजवळ ठेवू शकते. तर मित्रांनो, हेच कारण आहे ज्यामुळे उद्धव ठाकरेंचा वापर भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदेच्या विरोधात, तर छगन भुजबळांचा वापर हा अजित पवारांच्या विरोधात येणाऱ्या काही काळात करू शकते व आपल्याला जे खाते पाहिजे ती खाती आपल्याजवळ व उरलेली खाती हे अजित पवार व एकनाथ शिंदे यांना देऊ शकते. तर मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटते हे आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.